तर मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेला वेग आलाय. कालपर्यंत पाहिलं तर महायुतीच्या जागा वाटपात भाजपचाच वर्चस्व असणार हे स्पष्ट होतं. ज्यात केंद्रीय मंत्री amit shah यांच्या बैठकीनंतर लोकसभा जागा वाटपातील तब्बल 32 जागा या भाजपच्याच वाट्याला येतील अशी शक्यता ही समोर आली. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही गटांच्या वाट्याला प्रत्येकी 10पेक्षा कमी जागा येण्याची शक्यता आहे. परंतु आता अशात या जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे उत्तर हे दिलेले आहे. ज्यामुळे मग आता भाजप खरंच शिंदे गट आणि अजित पवार गटाची कोंडी करतंय का, आणि तसेच यामध्ये भाजपचा नेमका माइंड गेम हा काय असेल, देवेंद्र फडणवीस यावर काय बोललेत, नक्की किती जागा ह्या मिळू शकतात, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग सर्वात आधी भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट या दोघांची कोंडी करते का, यावर देवेंद्र फडणवीस हे काय म्हटले याबद्दल सविस्तर माहिती ही पाहूयात. खरं तर महायुतीच्या लोकसभा जागा वाटपात भाजप स्वतःच्या वाट्याला 32 जागा ठेवून उर्वरित 16 जागांमध्ये शिंदे गट आणि अजितदादा गटाची बोळवण करेल अशी जोरदार चर्चा ही सध्या सुरू आहे. तर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या उपस्थितीत पाहिले तर मंगळवारी आणि बुधवारी मुंबईत महायुतीच्या जागा वाटपाबद्दल चर्चा झाली. तर यावेळी amit shah यांनी जिंकून येणे हा एकमेव निकष ग्राह्य धरत महाराष्ट्रातील लोकसभेच्या 32 जागा भाजप लढवेल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगितल्याची माहिती ही समोर येते. त्यामुळे उर्वरित 16 जागांचे समसमान वाटप करायचं झालं तर शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या गटाला प्रत्येकी 8 म्हणजे सिंगल डिजिट जागा हे येऊ शकतात. तसे प्रत्यक्षात घडल्यास एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांसाठी राजकीय नामुष्की असेल आणि त्यामुळेच या गोष्टीची सध्या खूपच चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळते. परंतु याच पार्श्वभूमीवर भाजपचे राज्यातील एक नंबरचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचे स्पष्टीकरण हे दिलेले आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस आणि राज्य भाजपच्या कोर कमिटीचे सदस्य सध्या दिल्लीत गेलेले आहेत. तर यावेळी प्रसारमाध्यमांनी देवेंद्र फडणवीस यांना शिंदे गट आणि अजितदादा गटाला लोकसभेला भाजप 10पेक्षाही कमी जागा देणार का असा प्रश्न विचारला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की शिंदे गट आणि अजित पवार गटाला सिंगल डिजिट जागा ह्या मिळणार ही केवळ एक पतंगबाजी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला इतक्याच जागा मिळणार अशी चर्चा होणे अयोग्य आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघे आमचे साथीदार आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही जागा वाटपात योग्य सन्मान देऊ. शिवसेना राष्ट्रवादीला सिंगल डिजिट जागा मिळणार हे मीडियाने स्वतःच ठरवलेले, ही बातमी पूर्णपणे चुकीची असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळेच या दोन्ही गटाला जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यात 10पेक्षा अधिक जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पण अशा दोघांना किती जागा मिळतील हे पाहण्यासारखं आहे.
तर मग आता भाजपचा जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यात माइंड गेम हा काय असेल याबद्दल बोललोत तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आपापल्या जागा वाटपात सन्मानजनक वाटा हा मिळाला पाहिजे हे amit shah यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. मात्र amit shah ही जिंकून येण्याची क्षमता एकमेव निकषावर ठाम आहेत. सध्याच्या घडीला पाहिलं तर शिंदे गट आणि अजित पवार गटापेक्षा भाजपच्या उमेदवारांची जिंकून येण्याची क्षमता ही जास्त आहे. लोकसभा निवडणुकीत आपल्याला जास्तीत जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान हे करायचे, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत झुकते माप घ्या असा स्पष्ट संदेश amit shah यांच्याकडून अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांनाही देण्यात आले समजते. त्यामुळेच भाजपचा यात माइंड गेम पाहिला तर महायुतीच्या जागा वाटपात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघेही जण आपापल्या पक्षांसाठी अनुक्रमे 13 आणि 10 जागांची मागणी करत होते. तर अशात भाजप नेतृत्वाकडून 1 किंवा 2 जागा कमी करून शिंदे गट आणि अजित पवार गटाचा हा प्रस्ताव मान्य होईल अशी चर्चा होती. परंतु amit shah यांच्या या बैठकीत वेगळंच चित्र हे समोर आलं. भाजप महाराष्ट्रातील एकूण 48 जागांपैकी 32 जागा लढवण्याच्या तयारीत आहे अशी माहिती पहिल्यांदाच समोर आली, ज्यात भाजपकडून लोकसभेच्या प्रत्येक जागेवर सर्वेक्षण करून आपला उमेदवार जिंकेलच याची खात्री करून सुद्धा ही घेण्यात आलेली आहे. त्यामुळे amit shah यांनी हीच बाब एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना पटवण्याचा प्रयत्न केला. तर शिंदे गट आणि अजित पवार गटापेक्षा भाजपच्या उमेदवारांची जिंकण्याची क्षमता ही जास्त आहे हे amit shah यांनी ठसवण्याचा यात खूप प्रयत्न केला. तर मग amit shah यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना धक्का बसण्याबरोबरच हे आता दोन्ही नेते काहीसे बुचकळ्यात पडलेले आहेत असं काही दिसून येतं. तर मंगळवार रात्री सह्याद्री अतिथीगृहावर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी amit shah यांच्याशी चर्चा केली होती. यानंतरून बुधवारी सकाळी मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पुन्हा एकदा amit shah यांच्यासोबत बैठक पार पडलेली. यावेळी अजित पवार यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना वाटाघाटीसाठी बोलावून घेतलं होतं. परंतु amit shah जिंकून येण्याची क्षमता या निकषावर ठाम आहेत. त्यामुळेच भाजपने महाराष्ट्रात लोकसभेच्या 32 जागा लढवल्यास शिंदे गट आणि अजित पवार गटावर 10पेक्षा कमी जागांवर लढण्याची नामुष्की ही ओढवू शकते यातून स्पष्ट दिसून येते. आणि हेच कारण आहे की अजित पवार गट आणि तसेच एकनाथ शिंदे गट हे दोन्ही गटांची कोंडी भाजपकडून केली जाते. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर याशिवाय पाहिलं तर महायुतीच्या या जागावाटपांमध्ये मोठ्या प्रमाणावर उमेदवारांची अदलाबदल ही पाहायला मिळू शकते, ज्यामुळेच बरेच नेते लोक हे नाराजसुद्धा झालेले आहेत. खरं तर महायुतीमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट यांना जागा मिळाल्या तरी त्यांचे काही उमेदवार हे भाजपच्या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. त्यामुळेच पुन्हा एकदा वादाचा सामना रंगण्याचे चिन्ह ही समोर येतात. ते अशा स्थितीत ज्या ठिकाणी पक्षाला पसंती त्या ठिकाणी उमेदवार बदलला जाणार आहे, तर ज्या ठिकाणी उमेदवाराला पसंती असेल त्या ठिकाणी दुसऱ्या मित्र पक्षाला ती जागा सोडली जाणार आहे. भाजप आणि महायुतीकडून करण्यात आलेल्या अंतर्गत सर्वेनंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं म्हटलं जाते.
त्यामुळेच महायुतीमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट यांना जागा मिळाल्या तरी त्यांचे काही उमेदवार हे भाजपच्या चिन्हावर लढण्याची खूप शक्यता आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा वादाचा सामना यामध्ये होऊ शकतो, कारण बरेचसे नेते यामध्ये खूप नाराज झालेत. ज्यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून रामदास कदम यांनी भाजपवर घणाघाती हल्ला चढवला. दुसरीकडे छगन भुजबळ यांनी सुद्धा सन्मानाने जागा वाटप करावे अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीमध्ये एक घमासान हे सुरू आहे. एक दिवसांपूर्वी पाहिलं तर amit shah यांनी मुंबईमध्ये 3 बैठका घेताना जागा वाटपात सबुरीचा सल्ला हा देताना विजयी होणाऱ्या उमेदवारांवर लक्ष केंद्रित करावे अशी विनंती ही केली होती. मात्र अशात जे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या जागांसाठी मुख्यमंत्र्यांकडून आग्रह करण्यात येत आहे. तर अजित पवार गट सुद्धा 9 जागांसाठी आग्रही आहे, तर शिंदे गट यामध्ये 13 जागांसाठी आग्रही आहे. त्यामुळे हा आकडा जर आपण लक्षात घेतला तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार जवळपास 22 जागांसाठी आग्रही आहेत. त्यामुळेच भाजपाला या समीकरणांमध्ये 26 जागा वाटेला येऊ शकतात. मात्र भाजप जवळपास 37 जागांसाठी आपले उमेदवार देण्याची तयारी येते. तर मग अशा स्थितीत जर मोठ्या प्रमाणात उमेदवारांची अदलाबदल ही झाल्यास पुन्हा एकदा वाद पेटण्याची शक्यता यांमध्ये दिसून येते. त्यामुळेच असं म्हटलं जाते की भाजप या दोन्ही गटांची कोंडी करते. तर यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय कोणत्या मतदारसंघांमुळे या महायुतीमध्ये रस्सीखेच हा सुरू आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.